पेंडगावच्या हनुमान मंदिरात शनि अमावस्यानिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. बीडपासून काही अंतरावर असलेल्या पेंडगाव येथे पावन हनुमान मंदिर आहे. काशीवरून आलेले हनुमान या ठिकाणी थांबल्याची अख्यायिका आहे. या मंदिरात दोन हनुमानांच्या मूर्ती असून भक्ताच्या नवसाला पावणारा मारुती म्हणून पेंडगावच्या मारुतीची ख्याती आहे. दरम्यान शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी शनि अमावस्यानिमित्त पेंडगावच्या हनुमान मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा करत गर्दी केली होती. पेंडगाव येथील भक्ताला पावणारा मारुती काशीवरून गाईच्या खुरामध्ये आल्याची भाविकांची श्रद्धा आहे. हा प्रत्येक भक्ताला पावणारा मारुती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा मारुती या ठिकाणी आहे. या मारुती मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक मारुती मंदिरामध्ये एकच मूर्ती असते, मात्र या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत. तर या ठिकाणी दर शनिवारी भक्तांकडून भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. तर यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते.